मित्रांनो नमस्कार. फार्मचं नाव आहे India goat farm. विक्रीसाठी आहेत टॉप क्वालिटी बीटल, तीन शेळ्या, तीन पाटी आणि एक ब्रीडर बोकड. हे पहा, India goat farm, Raigad जिल्हा, रोहा तालुका, गाव सुडकोलीमध्ये आहे. मित्रांनो, फार्मचा हा परिसर पहा. मोबाईल नंबरही दिलेला आहे स्क्रीनवर, एक्क्याण्णव अठ्ठावन्न पंचेचाळीस अठ्ठ्याऐंशी झिरो नऊ. हा परिसर आहे फार्मचा. आणि या पहा, टॉप क्वालिटी बीटलमध्ये तीन शेळ्या आणि तीन पाटी पहा. बोकड पुढे पाहूया. तीन शेळ्या आहेत, चार दात लावलेल्या, उंची तेहतीस चौतीस इंचाच्या आसपास, तिसऱ्या वेताला खाली आहेत आणि तीन पाटी आदंत आहेत, दहा अकरा महिन्याच्या. पाटींची उंची आहे तेहतीस चौतीस इंचाच्या आसपास, सरासरी वजन पस्तीस ते चाळीस किलोपर्यंत. एक पाट गाभण आहे, दोन पाटी खाली आहेत. यामध्ये क्वालिटी आपण पाहू शकता मित्रांनो, एकदम टॉपमध्ये. कानाची लांबी, रुंदी, पंच फेस, बॉडी स्ट्रक्चर पाहू शकताय. टॉप क्वालिटी बीटल. या तीन शेळ्या, तीन पाटी आणि हा पहा बोकड. हा दोन दातावर आहे, उंची एकोणचाळीस इंच, वजन सदुसष्ट किलो. याची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. फुल पंच फेस, कानाची लांबी, रुंदी, बॉडी स्ट्रक्चर एकदम टॉपमध्ये. हा बोकड, तीन पाटी, तीन शेळ्या असे हे सात नग विक्रीसाठी आहेत. मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव अठ्ठावन्न पंचेचाळीस अठ्ठ्याऐंशी झिरो नऊ. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.